काल रात्री अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी जी घटना घडलेली आहे, त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून, शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी 10 डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येतील.
क्या एक्टर को टारगेट किया जा रहा है क्या? बांद्रा में जो एक्टर रहते हैं, उन लोगों को टारगेट किया जा रहा है क्या? सलमान खान
प्रायमरी या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स डिस्क्लोज करता येतील.
तो आठवडापूर्वी, सर, आठवडाभर पूर्वी तो कुठे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळला आहे का? रेकी किया है क्या? अरे भाई भेटो ना.
सध्याचं प्रायमरी फोकस आरोपीला अटक करण्यात आहे. आरोपी लवकर अटक करण्यात येईल. आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि ते डिस्क्लोज करण्यात येतील. Thank you.